सत्ता जायला लागली, सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात अशी असणारी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं, मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसले आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर एकशे नव्वद आमदार काँग्रेसमधले, बीजेपीतले, उबाटामधले, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस
असं राहू द्या.
हे असताना जरांगे पाटील यांच्या दर्शनाला गेले. आपण फक्त दर्शनाला गेलो एवढंच फक्त बघतो आणि त्याच्यावरती टीका करतो, त्याच्या पलीकडे आपण असताना बघत नाही. आणि तिथे आपल्याला असताना दिसतं की देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. कोर्टाचा निर्णय येऊ द्या मग आपण बदलू. हे एकशे सत्तर एकशे ऐंशी आमदार जसे असताना देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, तसंच देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. आणि ती भाषा का बदलली तर त्या आमदारांचा असताना एक संकेत होतं की जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करा, जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्ची खाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला. आणि देवेंद्र फडणवीसने काय केला तर दोन सप्टेंबरचा जी आर काढला आणि दोन सप्टेंबरचा जी आर काढून मराठवाड्यातल्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबीच आहेत अशा रीतीचा जी आर काढून त्यांनी असताना ओबीसी मध्ये ओबीसीच्या यादीमध्ये एक घुसखोरी केली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आता आपण बसून मागणी काय करतोय, आपण मागणी ही करतोय की तो दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा. देवेंद्र फडणवीस तो रद्द करणार आहे का?
देवेंद्र फडणवीस रद्द करणार असेल तर त्याच्या समोर ते एकशे नव्वद आमदार जरांगे पाटील यांना भेटायला घेतली ती आहे. तेव्हा ही ओबीसीने एक लक्षात घेतली पाहिजे की ही राजकीय लढाई सुरुवात झाली, ही राजकीय लढाई सुरुवात झाली. एकशे ऐंशी मराठा समाजाकडून जे आमदार होते त्यांनी असताना देवेंद्र फडणवीस यांना असताना सांगितलं की जरांगेची तुम्ही मागणी मान्य करणार नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही. आपलं मुख्यमंत्रीपद जाऊ दे म्हणून देवेंद्र फडणवीसनी असताना जी आर काढला, अशी असताना परिस्थिती आहे. ओबीसीना वाटतं का की हा जी आर रद्द झाला पाहिजे? मी आपल्याला विचारतो, ओबीसीना असं वाटतं का की हा जी आर रद्द झाला पाहिजे? मग तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान देता कामा. ओबीसीने खुणगाठ बांधली पाहिजे.